कराड नगरपालिकेसाठी चुरशीची निवडणूक होत आहे. अंतिम टप्प्यात ही निवडणूक आहे. मी प्रभाग तीन मध्ये आहे. काही तरुण युवक आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारूया की व- प्रभाग तीन मध्ये सध्या कुणाची हवा आहे?
प्रभाग क्रमांक तीनमध्ये रजा दाऊद आंबेकरी छत्री आणि प्र प्रवीण प्र प्रल्हाद पवार आप्पा छत्री.
तुम्हाला काय वाटतं, कुणाची हवा आहे?
आम्हाला पण तेच वाटतंय, रजिया दाऊद आंबेकरी छत्रे आणि प्रवीण आप्पा पवार छत्रे दोघांचीच हवा आहे वॉर्ड नंबर तीनमध्ये. एवढ्या वर्ष बाकीच्यांनी आता त्यांना सत्ता भेटून पण काय केलेलं आहे, वाढीव भागात लक्ष पण दिलं नाही. आता यांना जर हातात दिले ना तर फिक्स ही होणारच या वॉर्डाचं.
या वार्डामध्ये युवक हे यशवंत विकास आघाडी आणि लोकशाही आघाडीचा प्रचार करत आहेत. आणखीन युवक आहेत आपल्यासोबत. तर तुम्हाला काय वाटतं, कुणाची हवा आहे कराड शहरामध्ये आणि तुमच्या तीन नंबर वार्डमध्ये?
कराड शहरामध्ये तर सध्या राजेंद्र यादव मेहरबान यांचीच हवा आहे. आणि राहिली गोष्ट तीन नंबर वॉर्डमध्ये कोणाची हवा आहे, तर हवा कोणाची पण असू दे, पण आमच्यासाठी भावी नाही तर जनतेसाठी प्रभावी म्हणून एक जो उमेदवार आहे ते म्हणजे रजिया दाऊद आंबेकरी लेडीजमधून आणि प्रवीण प प्रल्हाद पवार आप्पा जेंट्समधून. हे दोघं एवढे प्रभावी आहेत की त्यांनी स्वखर्चाने सुद्धा रस्ते केली. ती अशी खूप ठिकाणे जिथे चालाय सकट नीट व्यवस्था नव्हती त्या ठिकाणी त्यांनी रस्ते केली ती. आणि राहिली एक गोष्ट की विकासासाठी एक हात आम्ही पुढे केलाय, दुसरा हात तुमचा पुढे येऊ द्या. दोन्ही हात मिळून एक टाळी वाजवूया जी विरोधकांच्या कानात जोरात अशी घुमल आणि त्या टाळीने आपल्या समाजातील जी पैसे खाणारे वगैरे लोक असतील त्यांचा आपण या ठिकाणी त्यांना इथंच थांबूया आणि एक वॉर्ड क्रमांक तीन विकास बनवण्यात आपलाही सहकार्यात असावा.
युवकांमध्ये या निवडणुकीत अतिशय उत्साह दिसतोय. तुम्हाला काय वाटतं, काय हवा आहे वार्ड तीन मध्ये?
हवा तर प्रवीण पवार आप्पा आणि रजिया दाऊद आंबेकरींचीच हवा आहे.
रजिया दाऊद आंबेकरी यांना यांच्या उमेदवारीला वाढती पसंती या वार्डमधून दिसते. आणखीन एक युवक आपल्यासोबत आहेत. तुम्हाला काय वाटतं की तुमच्या प्रभागामध्ये काय कोण नगरसेवक असावं?
प्रवीण पवार आप्पा आणि रजिया दाऊद आंबेकरी.
धन्यवाद. काही युवक आपल्याबरोबर या ठिकाणी निवडणुकीच्या अनुषंगानं आपण त्यांशी संवाद साधला. Pravin Kamble, Om T V news, Karad.